मुलगी शिकली, मुलगी शिकली, मुलगी शिकली. बेटी बचाओ, बेटी बचाओ, बेटी बचाओ. मुलींचे शिक्षण, मुलींचे शिक्षण, मुलींचे शिक्षण. मुलगा मुलगी एक समान, मुलगा मुलगी एक समान, मुलगा मुलगी एक समान.
ऐका काका ऐका, ऐका हो दादा ऐका, ऐका मामा ऐका, अरे ऐका हो काका काकू ऐका.
स्वागत आहे तुमचं जिजाऊच्या राज्यात.
स्वागत आहे तुमचं वीर वीरांगना राणी लक्ष्मीबाईच्या राज्यात.
स्वागत आहे तुमचं मा सावित्रींच्या राज्यात.
स्वागत आहे तुमचं माता रमाईच्या राज्यात.
स्वागत आहे तुमचे संत बहिणाबाईंच्या राज्यात.
स्वागत आहे तुमच्या रजिया सुलतानच्या राज्यात. स्वागत आहे तुमचं अहिल्या देवीच्या राज्यात.
नमस्कार, आम्ही नवसंकल्प ग्रुप सादर करीत आहोत एक पथनाट्य. राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊचे माहेरघर असलेले सिंदखेड राजा, ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा ओळखले जाणारे सिंदखेड राजा, शेगावचे श्री संत गजानन महाराज, तर नांदुऱ्याचा एकशे पाच फुटाचा हनुमानजी, सात रंगांनी नटलेला सातपुडा पर्वत, जिल्ह्यातील शान ज्ञानगंगा हेरण, जिल्ह्यात नव्हे तर राज्यात, राज्यात नव्हे तर देशात, देशात नव्हे तर अख्खे जग विराथेत ओळखले जाणारे लोणारचे खाऱ्या पाण्याचे सरोवर, अशा विविध गोष्टी व ऐतिहासिक वास्तू प्राप्त झालेला Buldhana जिल्हा याला कलंक लागला आहे. तो कसा काय? आजच्या परिस्थितीमध्ये मुलींमध्ये मुलींवर जे अत्याचार, विनयभंग, बलात्कार हे प्रकार घडत आहे याचे प्रमाण खूप वाढलेले आहे. त्याकरिता आम्ही नवसंकल्प ग्रुप जनजागृती करण्यासाठी सादर करीत आहोत मी मुलगी मला जगू द्या हे पथनाट्य. चला तर पाहूया आजच्या युवकांची अवस्था.
का हो भाऊ, काय जमले ते लोक? काय एवढी गर्दी केली आहे यांनी?
तुला माहित नाही का किती मुले अत्याचार, किती बलात्कार, किती वाईट लोक आहेत यार हे.
खरंच किती वाईट लोक आहेत यार हे.
तू बातमी तर पाहत नाही लिहिला मग.
नाही अजून मी तर बातमी पाहिलीच नाही, दाखवा बरं मला.
थांब, तुला बातमी दाखवतो.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. आजची पहिली ठळक बातमी, कोलकातामध्ये महिला डॉक्टरवर झाला सामूहिक बलात्कार. आजची दुसरी ठळक बातमी, महाराष्ट्रातील बदलापूर येथे चिमुकल्या मुलीवर झाला बलात्कार. आजची तिसरी ठळक बातमी, महाराष्ट्र Buldhana जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे तिसरी शिकणाऱ्या तीन मुलींवर लैंगिक अत्याचार. बातम्या समाप्त.
खरंच किती घाण. तुझ्याकडे स्टेटस आहे का याचा?
हो नाही, सर्वांनी दिला, तू पण ठेवला नाही का अजून?
मला पण ठेवायचं आहे, पाठव बरं तू मला स्टेटस.
हो, तो पाठवतो, तो सर्वांनी दिला तोच पाठवतो तुला.
पाठव बरं. आला आला आला, थांब मी ठेवतोय स्टेटस. अबे काय करताय बे तुम्ही लोक इथं? अरे चला ना कॉलेजला, कॉलेजला गॅदरिंग चालू आहे, चांगल्या चांगल्या मुली आलेल्या आहे, चला डोळे शिकून आपण.
बघा, हे तर गेले कॉलेजला मुली बघायला. तुम्ही काय करणार? स्टेटस ठेवणार की मुलींचं रक्षण करणार? आपला भारत देश महान आहे. आपल्या भारत देशात मुलगी केवळ भोगाची वस्तू नसून स्वतः प्रकृती आहे. लाटाडली तर नागिन, डरकाळली तर वाघीण, स्वयं एक वीरांगना आहे. मा जिजाऊच्या लेकी केवळ नारी नसून आदिशक्ती आहे. या सर्व प्रसंगातून एक बाप, एक भाऊ म्हणून तुम्ही काय पाहणार? चला जाऊ द्या, पाहूया तर मुलींची व्यथा ज्यांच्यावर अतिप्रसंग झाला आहे. ओळखलं का मला? मी डॉक्टर, मी कोलकात्याची डॉक्टर. अरे मला पीजी करून एम डी करायचे होते, मला माझे स्वप्न पूर्ण करायचे होते, मला माझ्या आई बाबाचे स्वप्न पूर्ण करायचे होते. पण काही लोकांना मी मुलगी हे सहन नाही झालं हो. का का सहन नाही झालं त्यांना? अरे मला माझ्या आई बाबाचे स्वप्न पूर्ण करायचे होते, मला माझ्या माझे स्वप्न पूर्ण करायचे होते. अरे रात्रभर त्या रुग्णांची सेवा करणारे मी आणि माझ्यावर झालेल्या अत्याचाराला आत्महत्येचं नाव दिलं का हो? का? कारण मी मुलगी आहे, कारण मी मुलगी आहे. अरे मी किती मोठी डॉक्टर बनणार होती आणि ते माझे स्वप्न स्वप्नच राहिले हो, कारण मी मुलगी आहे. अरे माझ्यावर झालेल्या अत्याचाराला आत्महत्येचं नाव दिलं गेलं आणि मी मला तर असं वाटतंय की मी मुलगी होऊन जन्माला आले, हाच माझा दोष, हाच माझा दोष.
पाहिलं तुम्ही, ही झाली परराज्यातील घटना. आता पाहूया आपल्या राज्यातील घटना. ओळखलं का मला? ओळखलं? मी बदलापूरची एक लहान मुलगी. माझ्या आई-वडिलांनी किती स्वप्न पाहिले होते माझ्यासाठी की मी मोठी होऊन शिकून कलेक्टर व्हावं, त्यांचे स्वप्न पूर्ण करावं. हा माझा दोष होता का? वंशाला दिवा नाही म्हणून सांगणाऱ्या लोकांना सांगायचं होतं मला की मी मुलगी आहे पण मुलापेक्षा कमी नाही. हा माझा दोष होता का? माझा दोष तरी काय होता? एकीकडे लोक नारे लावतात बेटी बचाओ बेटी पढाओ, आणि दुसरीकडे शाळेमध्ये मुलींसोबत असे प्रसंग होतात. कोणाचा दोष आहे याच्यामध्ये? माझा दोष आहे की मी मुलगी म्हणून जन्म घेतला, हा माझा दोष आहे? काय दोष नाही होता माझा? पाहिलं तुम्ही? अहो, काही घटना तर आपल्या राज आपल्या रा- आपल्या राज्यात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या मा जिजाऊ आईसाहेबांच्या जन्मस्थळी सिंदखेड राजा येथे घडलेल्या आहे. चला तर पाहूया त्या मुली काय म्हणत आहेत. ओळखलं का मला? मी सिंदखेड राजाची इयत्ता तिसरी मध्ये शिकणारी विद्यार्थिनी. मला मोठं होऊन पोलीस व्हायचं होतं, हे स्वप्न मी बघितलं. हा माझा गुन्हा आहे का? मी शाळेत मी शाळेत शिकत असताना माझ्यावर अत्याचार झाले, हा माझा गुन्हा आहे का? मा जिजाऊच्या राज्यात मी शिक्षण घेत होती तरी सुद्धा माझ्यावर अत्याचार झाले, हा माझा दोष आहे का? सांगा ना, खरंच मुलगी होऊन जन्माला आली हा माझा दोष आहे का? सांगा ना, खरंच मुलगी होऊन जन्माला आली हा माझा दोष आहे का? ओळखलं का मला? मी सुनीता राजाची, ही माझी मैत्रीण, हिच्यावर अत्याचार झाला. माझा अत्याचार. मला वकील व्हायचे होतं, मला माझे स्वप्न पूर्ण करायचे होते, मला सत्य परिस्थिती मांडायची होती, मला अन्यायाविरुद्ध लढायचे होते. हो, सांगा ना, माझा काय गुन्हा होता की माझ्यावर अत्याचार झाला? माझं स्वप्न स्वप्न बघितले होते. का हो, मुलगी मुलगी होणे गुन्हा आहे का? का मुल- मुलीसोबतच का होते असं? का हो काका, मुलगी होणे गुन्हा आहे का? का मुलगी का दोषी असते हमेशा? का अत्याचाराला दोषी ठरवतात? का त्याला सजा नाही मिळत? का हो काका, मुलगी होणे हा दोष आहे का? ओळखलं का मला? मी सिंदखेड राजाची. या माझ्या मैत्रिणी, माझ्या सोबत शिकणाऱ्या. मला सायंटिस्ट व्हायचं होतं, मला चंद्रावर जायचं होतं, उंच उडायचं होतं, मोठी भरारी घ्यायची होती, डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्यासारखे बनायचे होते. या विज्ञान युगात माझ्यावर एवढे अन्याय झाले कारण मी मुलगी आहे. हाच माझा दोष आहे का? सांगा ना काका, हाच माझा दोष आहे का?
तू मुलांची बरोबरी करते, हा तुझा दोष आहे. लहान लहान कपडे घालून फिरते, हा तुझा दोष आहे.
तू अर्ध्या रात्री रुग्णांची सेवा करून घरी येते, हाच तुझा दोष आहे.
तू मुलगी म्हणून जन्म घेतला, हा तुझा दोष आहे.
खरंच मुलींचा दोष आहे का? मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही शिकवा छान, हा फक्त नारा तर नाही. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज हे स्त्रियांचा किती आदर करत होते. त्यांनी मा जिजाऊंच्या एका शब्दावर स्वराज्य निर्माण केले भले केले बरे. चला चला तर पाहूया आजच्या आजच्या शिवकालीन मावळा काय म्हणतोय.
नमस्कार, मी शिवकालीन मावळा. अरे हेच का ते राज्य शिवबांचे? अरे शिवबा राजाने निर्माण केले राज्य आणि तुम्ही लोकांनी निर्माण केले राज्य यामध्ये मला थोडीशी साम्य आढळून येत नाही. अरे शिवकालीन राज्यात प्रत्येक स्त्री ही स्वतःला सुरक्षित समजायची, कारण तिला विश्वास होता की शिवाजी महाराजांच्या या राज्यात आपली आबरू सुरक्षित आहे. आपल्याकडे कोणी वाईट नजरेने पाहणे तर दूर, जर तिच्या कोणी कोणी वाईट नजरेने पाहिले किंवा तिच्या अंगाला स्पर्श जरी केला तरी त्या नराधमाला कापलं म्हणून समजायचे. असे होते माझ्या शिवबांचे राज्य. पण तुम्ही लोकांनी तुम्ही लोकांनी आजचे राज्य ठेवले आहे का? आहे आहे का? अरे पुन्हा लागू करा ते छत्रपती शासन आहे.
हे होते शिवाजी महाराजांचे राज्य, पण आज ते राज्य राहिले आहे का? चला तर पाहूया एका घरातील मुलींची व्यथा.
आई, मला शाळेत जाऊ दे ना गा. आई, जाऊ दे ना गा. आई, मला जाऊ दे ना, मला माझे स्वप्न पूर्ण करणं आहे. आई, जाऊ दे ना.
अगं नाही, आताची परिस्थिती बघ किती खराब झाली आहे. सगळ्याकडे अत्याचार होत आहे मुलीवर, लहान लहान मुलीवर अत्याचार होणं हे काय चांगली गोष्ट आहे का? आणि मी माझ्या छोट्या मुलीला शाळेमध्ये कशी काय पाठवू?
आई, जाऊ दे ना. आई, प्लीज जाऊ दे ना गा. आई, जाऊ दे ना.
ठीक आहे बाबा, जा.
ए गुलाबो, काय करतायस तू इथं? अरे सांग ना काय करतायस? अरे मी सोडून देतो ना तुला.
तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का? तुझ्या अशा वागण्यामुळे आज आम्हाला बाहेर जायला परवानगी मिळत नाही. आज तुमच्या अशा वागण्यामुळे आज आम्हाला बाहेर जायला भीती वाटत आहे. तुझ्या घरी आई बहीण आहे का नाही? तुला काय वाटतं, तुझ्या अशा धमक्यांना मी भेणार आहे का? तुझ्यासारख्या राक्षसांना मी मारायची ताकद ठेवतो. तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? तुझ्यासारख्या राक्षसांना मारलंच पाहिजे. तुझ्यासारख्या राक्षसांना मारलंच पाहिजे. तुझ्यासारख्या राक्षसांना मारलंच पाहिजे.
पाहिलं तुम्ही, ही झाली आहे मुलींची परिस्थिती. मेणबत्ती जाळण्याऐवजी बलात्कारी जळू द्या, किती गेले तर मेण वाया. हीच का मानवी स्वभावाची पराकाष्ठा? मुलगी अबला नाही सबला आहे, वाघीण आहे. जो वाईट नजरेने बघेल त्याला फाडण्याची हिंमत मुलींमध्ये आहे. महिला डॉक्टर असो की शालेय इयत्तेमध्ये शिकत असणाऱ्या मुली यांच्यावर अशी परिस्थिती वेळोवेळी येतच राहणार. चला तर आपण सर्व सोबत येऊया व ती मुलगी आहे हे स्वातंत्र्य तिला मिळवून देऊया आणि मुलींचा आदर करूया. नव नवसंकल्प ग्रुपने सादर केलेल्या या पथनाट्यातून आपल्याला काहीतरी संदेश पोहोचणार व आ- कोणत्याही मुलीला तिचे स्वप्न पूर्ण करताना संकोच येणार नाही अशी हमी निर्माण करूया आणि मुलींचा सन्मान करूया. मुलींचा सन्मान, मुलींचा सन्मान, मुलींचा सन्मान, मुलींचा सन्मान.
नवसंकल्प ग्रुपच्या वतीनं महिला सुरक्षेकरिता सादर केलेल्या या पथनाट्यानं महिला सुरक्षेची हमी आपल्या सर्वांवर आणि या सर्वांवर जबाबदारी आहे याची जाणीव करून देणारं हे पथनाट्य बघणाऱ्या सर्व भावा बंधूंना विनंती आहे की त्यांनी या नवसंकल्प ग्रुपचा सर्वांनी टाळ्या वाजून हुरूप वाढवावा आणि या पथनाट्याला पाहण्याकरता सन्माननीय आमदार राणा दिलीप कुमार सानंदा साहेब तसंच या परिसरातील सर्व नागरिक मोठ्या उत्साहाने या ठिकाणी आले. सर्वांना या देशातील महिलांची जबाबदारी सांभाळून सांभाळून घेण्या.